यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजात आंबेडकर दा एकदा जोरदार घोषणा होत्या आदरणीय सुजात वंचित बहुजन आघाडीत बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर तू मागे बडो बाळासाहेब आंबेडकर तू मागे बडो सर्वत्र समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती उपस्थित तमाम वंचित बहुजन आघाडीचे सारे उमेदवार आणि आपले उद्याचे होणारे आमदार तसेच yes. हजारोंच्या संख्येने इथे उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम माझ्या साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय मल्हार जय लहूजी शरणू शरणार्थी जय सेवालाल असलाही बरखातू आणि जय भीम मी लहानपणापासून लहानपणापासून एक म्हण ऐकत आलेलो आणि त्या म्हणीचा अर्थ मला कधीच कळला नव्हता त्या म्हणीचा अर्थ मला कधीच कळला नव्हता पण आज इकडे उभं राहिल्यावर मला एका सेकंदामध्ये त्या म्हणीचा अर्थ कळला आणि ती म्हण म्हणजे दुधावरची तहान ताकावर हो पण तरी हे म्हणत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की आज बाळासाहेब बरे नाही बाळासाहेबांना छातीमध्ये दुखापत झाली होती त्यांची एन्जिओप्लास्टी सुद्धा गेली होती पण तरी मी इकडच्या सर्व कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो आणि तमाम लोकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांना जरी बरं नसतं बाळासाहेब आंबेडकरांना जरी डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितली असती तरी बाळासाहेब आंबेडकरांनी इकडच्या वंचितांसाठी शोषितांसाठी जी लढाई उभी केली आहे ती लढाई संपूर्ण जिंकण्यासाठी इकडचा प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता समर्थ आहे आणि सक्षम सुद्धा आहे आणि ही जी लढाई आहे ती कुठली प्रॉपर्टी टिकून ठेवण्यासाठी नाहीये ही लढाई अजून पैसा कमवण्यासाठी नाहीये आणि ही लढाई फक्त सत्तेच्या भूकापुटे नाहीये तर ही लढाई इकडच्या वाचून ठेवण्याची लढाई आहे आणि म्हणून मी तमाम वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मतदारांना तसेच आंबेडकरवादी चळवळीतल्या प्रत्येक सैनिकाला प्रत्येक कार्यकर्त्याला आणि इकडच्या प्रत्येक साथीदाराला आणि आरक्षण वाचवण्याच्या लढाईतल्या एवढीच विनंती करतो की ही लढाई आता तुम्हीच बाळासाहेब आंबेडकर म्हणून रस्त्यावरती उतरून मैदानावरती उतरून आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांसाठी ही लढाई कोणत्याही परिस्थितीत जिंकून दाखवायची आहे मित्रांनी आणि ही लढाई सोपी नसणारे तरी वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना अंगावर घेणं सुद्धा सोपं नाही आणि म्हणून मला खात्री आहे की इकडे वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता मीच बाळासाहेब आंबेडकर या भूमिकेत येईल आणि त्यांची त्यांची लढाई आपापल्या मतदारसंघात जिंकून दाखवेल याची आम्हा सर्वांना खात्री आहे आणि ही इलेक्शन ही जी आत्ताची येणारी निवडणूक आहे ही निवडणूक आपण समजून घेतली पाहिजे ही निवडणूक पार्टीच्या आधारावरती लढली जात नाहीये तर ही निवडणूक जातीच्या आधारावरती लढली जाणारे आपण सर्वांनी हे समजून घ्या इकडचे प्रस्थापित कोणत्याही परिस्थिती सत्ता टिकून ठेवण्यासाठी ही निवडणूक लढणार आहेत हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं ही निवडणूक जातीच्या आधारावरती लढली जाणार आहे कारण एका बाजूला आपण बघता की एका मोठं आंदोलन उभं राहिलं की मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे वंचित बहुजन आघाडीची सुद्धा ही भूमिका आहे की इकडच्या पाहिजे पण वंचित बहुजन आघाडी दुसऱ्याच बाजूला हे पण म्हणते की वंचित बहुजन आघाडी ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागू देणार नाही ही ठाम भूमिका घेऊन आज फक्त एकच पक्ष मैदानामध्ये उभा आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि इकडच्या तमाम बहुजनांना माझी एक विनंती आहे की आपण लक्षात घ्या आपलं राजकीय आरक्षण इकडे संपवण्यात आलंय ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवलंय आणि आता तुमच्या शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणावरती सुद्धा गदा आलेली आहे ही परिस्थिती आपण समजून घ्या आणि हेच बोलत असताना आपण जर समजून घेतलं तर दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसेल की आज एस सी एस टी आरक्षणामध्ये क्रिमिलियर आणि सब क्लासिफिकेशन वर्गीकरण हे दोन मुद्दे आणून इकडच्या एस सी आणि एस टीचं आरक्षण पण संपवलं जाणार आणि आपण सर्वांनी समजून घ्या की हे का झालं हे ह्याच्यामुळे झालंय कारण इकडच्या प्रस्थापितांना वाटलं की आपल्याला हे फसवू शकतात आपल्याला हे गणवू शकतात आपल्या सर्वांना मी एक गोष्ट सांगतो की इकडच्या काँग्रेसनी इकडच्या इंडिया अलायन्सनी आणि इकडच्या महाविकास आघाडीनी आपल्याला लोकसभेला सर्रास आहे आपण सर्वांनी तो फोटो बघितला असेल की राहुल गांधी एक लाल कलरच संविधान घेऊन उभे होते फोटो आणि तो फोटो बघून सगळ्यांचा दिल जणू बघून गेला म्हणजे सबका दिल गार्डन गार्डन हो गया आणि सगळ्यांनी विसरून गेले की आपण कशासाठी लढतोय कशासाठी उभे होत पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर उद्या प्रत्येक माणूस आपल्याला संविधान दाखवायला लागला आपण त्या संविधानामधन आरक्षणाचं पान इकडच्या सुधार कायद्यांचं पान आणि इकडच्या वंचितांसाठी संरक्षणासाठी जे कायदे आणलेले त्याचं पान जर गायब करून दाखवलं तर ते खरंच आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान असणार आहे का नाही आणि म्हणून आता आपलं हे कर्तव्य जबाबदारी कि ज्या आरक्षणाच्या जीवावरती आपण पुढे आलोय आपल्या मधल्या इतक्या पुढे पिढ्या आल्या ते आरक्षण आपण कोणत्याही परिस्थितीत तिकडच्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवलं पाहिजे वाचवून ठेवलं पाहिजे आणि आपण लढतोय आपण नेहमी इकडे लढत आलोय आपण कुठेही मागे सरलो नाहीये पण इकडचे प्रस्थापित आपण लढायला लागलो की आपल्याला ला एक येऊन गोष्ट म्हणतात काय म्हणतात की तुम्ही बी टीम आहे वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे पण मी परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो की ह्या निवडणुकीमध्ये बी टीमचा मुद्दा महत्वाचाच नाही कारण ही निवडणूक पार्टीच्या जोरावर नाही तर जातीच्या जोरावर ती लढली जाणार आणि तुम्हाला पटत नसेल तर मी तुम्हाला उदाहरण देतो देऊ उदाहरण सगळ्यांनी नीट ऐका सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका आपण लढलो तर बीटीम करतो पण महायुतीच्या अशा सहा जागा आहेत जिकडे ह्या तीन पक्षांच्या मैत्रीपूर्वत लढत होते आणि महाविकास आघाडीच्या अशा पाच जागा आहेत जिकडे ह्या दोन पक्षांच्या आता तुम्ही गेम समजून घ्या आता तुम्ही या प्रास्थापितांचा नीट गेम काय षडयंत्र काय ते समजून घ्या आपल्याच मुंबई पासून सुरुवात करतो शिवाजीनगर मानखूर अधिकृत उमेदवार नवाब मलिक दादा पवार गटाकडनं त्यांच्या विरोधात दिले सुरेश पाटील शिंदे गटाकडनं का दिले कारण एका मुसलमानाला हरवायचं होत मोर्शी मतदारसंघ अमरावतीमध्ये देवेंद्र भोयर हे अजितदादांकडनं आणि उमेश आवलकर हे भाजपकडनं इकडचा एक कॅन्डिडेट माळी आहे एक कॅन्डिडेट प्रस्थापित मराठा आहे माळ्यांना पाडायचं आहे म्हणून परत एकदा मैत्रीपूर्वक लढाईचं टुंटुण केलं सिमखेड राजा सिमखेड राजामध्ये शशिकांत खेडेकर हे शिंदे गटाकडनं उभे आणि मनोज कायंदे हे अजितदादांकडून उभे आता शशिकांत खेडेकर हे प्रस्थापित मराठा आहेत आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सिंदेड राजामधनं आपल्या सविताताई मुंडे जिंकणार आहेत आणि त्या सविताताई मुंडेंना पाडायला एक वंजारी समाजाचाच मनोज कायंदे हा अजितदादांच्या तिकिटावरती उभा केलाय हे या बाजूला चालतं आता तुम्ही महाविकास आघाडीची परिस्थिती समजून घ्या महाविकास आघाडीमध्ये भंडारा मतदारसंघ पूजा ठक्कर ठक्कर समाजाच्या त्यांच्या विरुद्ध नरेंद्र पहाडे चर्मकार समाजाचे बरोबर जिकडे चर्मकारांना आणि ठक्करांना प्रतिनिधित्व मिळालं होतं तिथे त्यांना आपसासा भिडवलं मैत्रीपूर्वक लढाईच्या नाटकाखाली खाली म्हणजे एक वंचिताची सीट किंवा दोन वंचितांच्या सीटा नक्की पडतील मतदार मतदारसंघ माणिकराव ठाकरे प्रस्थापित नेते आणि त्यांच्या विरुद्ध पवन जयस्वाल कल्याण समाजाचे परत मैत्रीपूर्वक लढत कुठे आली जिकडे महाविकास आघाडीने एका वंचिताला तिकीट दिलं होत नांदेड नॉर्थ कितक्या वर्षानंतर ह्या काँग्रेसने मुसलमानांची मतं घेतल्यानंतर पहिल्यांदा पंचवीस वर्षानंतर एका मुसलमानाला प्रतिनिधित्व दिलं नांदेड मध्ये पण तिकडेच डक या शिवसेना उबाटाच्या मताला तिकीटावरती अधिकृत एबी फॉर्म वरती उभे आहेत कोणाच्या विरुद्ध एका मुसलमानाच्या विरुद्ध का उभं केलं त्यांना एका मुसलमानाला पाडायला तर आपण हे षडयंत्र समजून घ्या मैत्रीपूर्वक लढाई अशाच मतदार संघांमध्ये होते जिकडे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकतो किंवा महाविकास आघाडीचा असो किंवा महायुतीचा असो तो दलित आदिवासी मुसलमान किंवा बहुजनच असतो तर आपण यांचं षडयंत्र समजून घ्या आपण लढलो आपण यांच्या विरुद्ध लढलो तर आपल्याला बी टीम म्हणतात आणि हे लढले तर मैत्रीपूर्वक लढत तुम लढो तो मैत्रीपूर्वक लढत हम लढे तो बी टीम याचा अर्थ काय तुम करे तो रास लिला हम करे तो साला हमारा कॅरेक्टर डिला हा गेम हे षडयंत्र समजून घ्या आपण बी टीमचा आरोप हा अतिशय जातीवादी आरोप आहे आणि मी तमाम आंबेडकर आरक्षण वंचितांना ही विनंती करतो गेम की तुम्ही या षडयंत्रामध्ये तुम्ही कृपया करून परत एकदा फसू नका कारण तुमच्याच घरावरती यांचे बुलडोजर येणार आहे तुमच्याच डोक्यावरती यांची गदा येणार आहे आपण समजून घ्या की इकडचा दलित बहुजन आदिवासी हा लढला तर त्याला बी टीम म्हणतात इकडचा मुसलमान लढला तर त्याला ओट कटुआ म्हणतात आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की हा जातीवादी बी टीमच्या ट्रॅक मध्ये आपण अडकू नका आणि ह्या प्रस्थापितांच्या नेत्यांना सरळ सरळ घरी बसवा आणि आपण बी टीम असलो तर ह्यांचं काय चालू आहे ते पण आपण जरा असं जाणून घेऊ आपण बी टीम तर हे चारी पक्ष किंवा सहाच्या सहा पक्ष म्हणजे काँग्रेस झाला राष्ट्रवादी झाला शिवसेना बुद्रुक झाला शिवसेना खुर्द झाला राष्ट्रवादी बुद्रुक झाला राष्ट्रवादी खुर्द झाला हे सहाच्या सहा पक्ष घराणेशाही टीम आहेत घराणेशाही टीम मी तुम्हाला अजून एक यादी वाचून दाखवतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो हो की एकाच घराण्यातील एकाच घराण्यातले एक दोन दोन लोक दोन दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये कशे आहेत आपल्याला सिद्धार्थ दादांनी नीट समजून सांगितलं होतं की यांनी असा षडयंत्र रचलाय की कोणाची ही सीट पडली तरी सत्ता घरातच आली पाहिजे आपण समजून घ्या माजी मंत्री गणेश नाईक भाजपमध्ये आणि त्यांचा मुलगा संदीप नाईक हे एन सी पी शरद पवार गटामध्ये नितेश राणे भाजपकडनं लढतात निलेश राणे शिवसेनेकडनं लढतात इंद्रनी नाईक बीजेपी आहेत आणि आता त्यांचं तिकीट मुलीला शरद पवारांच्या एन सी पी कडनं यायाती नाईक यांना दिलं गेलंय हे पुसद मतदारसंघामधनं मत उभे राहतात पुसद हा महाराष्ट्रामध्ये मत एकमेव मतदारसंघ आहे जो स्थापनेपासून अजूनही एकाच परिवाराची मक्तेदारी राहिलेली आहे एकाच परिवाराची मक्तेदारी राहिली पण पार्टी बदलून बरोबर शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजप सेटिंग लावून बरोबर स्वतःची सत्ता घरात कशी ठेवायची ह्याच्यातच षडयंत्र उभं करतात मग दर, आत्माराम साहेब आणि त्यांची मुलगी भाग्यश्री आत्माराम एक अजितदादा गटामध्ये दुसरा शरद पवार गटामध्ये नांदेडचंच उदाहरण घ्या आता आपल्या सर्वांना माहिती असेल की नांदेडमध्ये पोटनिवडणूक आहे लोकसभेची तर नांदेड मध्ये आपल्या फारुख सरांविरुद्ध नांदेड साऊथ मध्ये उभे आहेत मोहन अंबरडे आणि त्यांचेच मोठे भाऊ संतुक अंबरडे लोकसभेला नांदेडकडनं भाजप उभे दोघं एका एका घरात राहतात आणि एक माणूस भाजप चालवतो त्या जिल्ह्याची आणि दुसरा माणूस काँग्रेस चालवतो त्या जिल्ह्याची म्हणजे काँग्रेस किंवा भाजप एकाच घरातनं चालतं हे आपण समजून घ्या सापनाथ नागनाथ बरोबर जोडी यांची तशीच चालू आहे आणि अजून एक महत्वाचं नाव एकनाथ एक खडसे एकनाथ खडसे कोणत्या पक्षात गुगल करायला गेलो मला माहिती नव्हतं तर तिकडे विकिपीडिया मला म्हंटला की भाऊ नको विचारू मला पण ना माहिती आहे कोणत्या पक्षात त्यांची सून रोहिणी खडसे या आता या विधानसभेला तुतारीवरनं शरद पवारांच्या गटाकडनं उभे आहेत विधानसभेला आणि त्यांचीच मुलगी रक्षाताई खडसे ही आमच्या लोकसभेला भाजपकडनं आमदार खासदार मध्ये उडून आली या हे तिघ एकाच घरात राहतात अख्खा तो जिल्हा तिघ लोक तीन पार्ट्यांकडनं एकाच घरातून चालवतात तर तुम्ही यांची घराणीशाही बघा तुम्ही यांची आतमधन साठे रोट्याची एक राजकारण बघा आणि तुम्हाला कळेल की हे आपल्याला बीटे म्हणून आतापर्यंत फसवत आले आणि मी जाता जाता आपल्या सर्वांसमोर एकच मुद्दा मांडतो की आतापर्यंत आपल्यावरती अजून एक टॅग लागत आला की आपण जातीवरनं बोलतो प्रतिनिधित्वावरनं बोलत राहतो आणि आपण सर्वसामान्यांचे प्रश्न नेऊच पण मी थोडक्यात आपल्या सर्वांना सांगतो की गायरानाचा मुद्दा ह्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने उघडला होता इकडच्या कंट्रॅक्टिक आमदार जे कायदा आला होता आणि महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळत नव्हता तर त्या कंट्रॅक्टिकरणाचा विरोध वंचित बहुजन आघाडीने केला होता कोरोना काळामध्ये इकडच्या नागरिकांसाठी धावून आले होते मदत करत होते तर ते वंचित बहुजन आघाडीचे कार्य करते आणि कोरोनामध्ये एस टी मंदिरं आणि छोटे उद्योगधंदे सुरुवात करायला सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन होतं आणि जास्त लांब न जाता या मुंबईच आंदोलन बघायची झाली तर एसआरए आणि बिल्डर्सला अंगावर घेणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे एका बाजूला दादा पवार अडाणींना गाडीतला फिरवतात आणि शरद पवार अडाणींचं पाठराखण करतात त्यांच्याच चॅनल वरती येऊन पण इकडे वंचित बहुजन आघाडी अडाणीच्या हेड ऑफिसवरती मोर्चा घेऊन जातात आणि म्हणतात तुमची इलेक्ट्रिसिटी बंद करा आम्ही बी एस ची इलेक्ट्रिसिटी मुंबई नगरभाग आणि उपनगरात आणू उपन आरे कॉलनीचं आंदोलन जर कोणी सुरुवात केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केलंय प्रदूषणाच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन या मुंबईमध्ये झालंय आणि इथे रोड कटिंगचा मुद्दा असो रेल कटिंगचा मुद्दा असो फ्लायओव्हर बांधण्याचा मुद्दा असो एचा मुद्दा असो वंचित बहुजन आघाडी प्रत्येक इकडच्या मुंबईच्या नागरिकांच्या मागे उभी राहिली आहे आणि तुमच्या घराला कोणी हात लावू देणार नाही ही भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी उभी आणि जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की दुधाची ताल था ही थाकावर बघायला नाही लागणार याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या टेक्निकल टीमने आणि सिद्धार्थदानी पूर्ण प्रयत्न केला